हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहेत सर्व? मजेत ना? सर्वांना रामकृष्ण हरी. हे बघा, सर्वांनी दर्शन घ्यायचं आहे पांडुरंगाचं मस्तपैकी. सर्वांना रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहेत सर्व? मजेत आहेत ना? आणि शुभ सकाळ झाली आहे मस्त. हे बघा, छान अशी सकाळ झालेली आहे आपल्याकडे. आणि हे बघा, त्या दिवशीच मस्तपैकी हे बघा सगळी झाडं वगैरे आहेत ना, जरा कटिंग वगैरे केली आणि छान अशी ना हे बघा जरा खत वगैरे घातले त्यांना चेतनने, मस्त कट केली, जरा बारीक केली त्यांना. हे बघा अशी अशा प्रकारे. आणि आमची सोना इथे खेळते आहे, तिला ठेवलं आहे. पण ही विंडो हे बघा गेली बाहेर, बघितलं? पण ही विंडो मी आता बंद करणार आहे आणि तिला आतमध्ये घेते. पिल्लू इकडे एक मिनिटं, सोनू लवकर ये, लगेच ये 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 लवकर ये, इकडे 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 ये लवकर. बघा बघा कशी करते बघा, येत नाही. बघा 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 आली. ये आतमध्ये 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 आतमध्ये. अगं पक्षी नेतील तुला पिल्लू, ये ये लवकर लवकर इथे. हां इथे राहा असं. हां आता लावते विंडो आणि इथेच थांब पिल्लू, तू कुठे जायचं नाहीये, कळलं का? हां बाहेर जाऊ मग काय ना, तिकडचे पक्षी येणार पिल्लू, तुला घेऊन जातील बाहेरचे. ते बघ काऊ दादा ओरडतोय, कळलं का? हे बघ, हे बघ, इथे दिसतेस, हे बघ इकडे दिसतेस, हे बघ काऊ दादा ओरडतोय, काऊ दादा ओरडतोय. पिल्लू इकडे बघ, इकडे बघ, बघ हे बघ, जाऊ नको बाहेर. हां तर चला मंडळी, जरा सकाळची कामं वगैरे आवरलेत मस्तपैकी. आज मी केली होती मेथीची भाजी टिफिनसाठी चेतनला. थोडीशी उरली, एकच पेंडी होती ना. मेथीची भाजी किती होती तुम्हाला पण माहिती आहे, जर दोन तीन पेंड्या असतील तर जास्त होते. आणि तसं पण आम्ही एकदाच खातो एका वेळेला. तर हे बघा जरा त्यांना दिली होती आणि हे बघा आता एवढीशीच उरलेली आहे. हे बघा, ते मी चपातीसोबत वगैरे खाईन थोड्या वेळानं वगैरे असं. हे जरा चेतन काल केळी घेऊन आला होता. हे बघा ही आहेत इलायची केळी बोलतात ह्यांना, ह्या केळ्यांना. ही खूप महाग असतात, सत्तर रुपये नव्वद रुपये डझन आहेत आमच्याकडे. काल आणली होती, अनामिकाला दिली, चेतनला एक दिलं, मी एक खाल्लं अशा प्रकारे. आणि इकडे या कुकरमध्ये आता जरा डाळ लावली आहे मी. हे बघा डाळ लावली आहे. तर आता ना तिला जरा असं फोडणी घालून घेणार आहे, घालायची अजून आहे. आणि जरा राईस वगैरे ठेवून घेते थोडासा. हे बघा असं आहे ना, हे बघा हे बघा अशी मस्तपैकी डाळ जरा कुकरला लावून घेतले. आणि ह्याला मस्तपैकी आता ना जास्त बनवत नाही आहे, कारण का की परत उरते, दुसऱ्या दिवशी कोण खाणार परत, शिळं नको, शिळं नाही खायचं जास्त, थोडंच करायचं आणि संपून टाकायचं असं आहे ते. आणि आता इकडे मी हे बघा ही जरा आहे शेवग्याची भाजी आहे. हे बघा शेवग्याच्या पाला असतो का नाही का, शेवग्याच्या शेंगा कशा असतात तसंच, पण त्या शेंगा आणि हा असतो पाला त्याचा. तर ही भाजी खूप पौष्टिक असते आणि खा तुम्ही पण मिळाली तर, कारण आता दिवस आहेत म्हणून आपण ज्या शि सीझनच्या भाज्या असतात ना त्या खायच्या. तर ही अशी भाजी थोड्या वेळ करून घेणार आहे मी, ही संध्याकाळसाठी करणार आहे. काय मग ही आमटी करेन ही भाजी, आणि ती थोडीशी भाजी आहे ती माझ्यासाठी होऊन जाईल आता दुपारला, असं करणार आहे मी. आणि संध्याकाळी करणार आहे. आणि चपाती केली होती चेतनला, ती बघा चपाती त्याच्यामध्ये आहे <laughs> भांड्यात. तर अशा प्रकारे सगळी कामं चालू आहेत. आणि हे बघा जरा आता एक काम करते, मला पण लागले तर भूक, मी काही खाल्लं नाही तर जरा ना अर्धा ह्यातलं खाऊन घेते काय ड्रॅगन फ्रूट, आणि अर्ध चेतनला ठेवते. आणि मी आणि अनामिका थोडं थोडं खाऊन घेतो आता काय, आणि थोडं नंतर चेतनला ठेवून देते, असं करते मी. पाऊस वगैरे पडतोय की नाही तुमच्याकडे नक्की सांगा मला. तर आमच्याकडे पाऊस खूप पडत आहे, जोरदार सगळीकडे पाऊस पडतोय, त्यामुळे कपडे सुकत नाहीत, त्यामुळे मशीनला लावावे लागतात, असा सगळा प्रॉब्लेम चालू आहे. हे बघा आत्ताच जरा पाऊस आहे ना येऊन गेला आहे. हे बघा सर पडली होती मोठीच्या मोठी, दिसतोय का तुम्हाला? बघा पूर्ण बघा तिकडे त्या बाजूला रस्ता बघा ओला दिसतोय. हे बघा अशा प्रकारे. आणि मस्त हवा येते थंडगार अशी मस्त मस्त वाट.
तर अशा प्रकारे आजचा दिवस चालू झालेला आहे. सगळी कामं चालू आहेत. जरा जरा आज मी ना महत्त्वाचं काम करणार आहे, म्हणजे माझे कपडे कपडे लावायचे आहेत मला कपाटातले. सगळे ना असे विस्कटले आहेत वगैरे पूर्ण, म्हणजे असं म्हणतात ना <laughs> बरेच दिवस झाले कपडे लावले नव्हते ना, तर त्यामुळे विस्कटले आहेत. तर म्हटलं चला आता पटकन आपण जरा लावून घेऊया, असं सगळं मी ठरवलं आहे. तर बघू, तेव्हा ह्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं मला, नाहीतर ही आहे ना खूप मस्ती मस्ती करत असते आणि पडेल वगैरे खाली. काय ना मी का बरोबर की नाही? पडशील पिल्लू. चला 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 उतरा खाली आता. आवडलं सोनू? हां, अनामिकाला खूप आवडलंय बघा, कशी करते बघा. हे बघा हे बघा, आवडलं पिल्लू तुला? सांग ना, आवडलं आवडलं सांग ना पिल्लू, कशी खातेस दाखव. आवडलं? हां, अनामिकाला आवडलेलं आहे. आणि दिलं ना लगेच तिला, ओ काहीतरी करत होती मगाशी, माहिती आहे का मला भरपूर मस्त वाटलं. <laughs> तिला असं आवडणारं दिलं ना की मी पण मस्त खाते ते, माहिती आहे की भारी खाते ती. आवडलेलं असं तिला दिलं की. आणि बघा जरा खायला थोडंसं, हे बघा हे बघा असं अशा प्रकारे घेतलेलं आहे मी. मी पण थोडंसं खाते, अनामिकाला सुद्धा दिलंय खायला, ती पण खाते. <laughs> तर मंडळी अशा प्रकारे भाजी माझी कट करून झालेली आहे. पण आमचं जे पिल्लू आहे ना ते अजिबात ऐकत नाही. मला भाजी काही साफ तिने म्हणतात ना कटिंग करायला दिली नाही बरोबर. मुललेले आहे तेव्हा बस आली आहे तिकडे, शाळा सुटली वाटतं मुलांची. हो हे बघा अनामिकाचं बघा बघा अनामिकाच्या चोचीला काय लागलंय सांगा. हे बघा दिसते तुम्हाला, तिने मग अशी खाल्लं ना ते ड्रॅगन फ्रूट, त्याचं बी लागली आहे बी तिच्या चोचीला, माहिती आहे का? ड्रॅगन फ्रूटची बी लागली आहे सोनू तुझ्या. तर चोच धुया काय तुझी थांबी. पण पण मी तरीसुद्धा हे बघा कटिंग करून घेतले, हे बघा असं कट केलं आहे पटापट पटापट. पण अजून थोडी बारीक चिरावी लागणार आहे याला, तर मी चिरणार आहे त्याला परत बारीक. हे थोडंसं चेतनला ठेवलं आहे अर्ध आणि आम्ही अर्ध खाल्लं आहे. हे बघा अशा प्रकारे. आज विसरले आवळा द्यायला चेतनला मी. हे बघा चल ग तुझं हे करून घेऊया, चल ये तोंड धुवून घेऊया. ओके चला. आणि आमटी पण झाली हे बघा मस्तपैकी फोडणी घालून आमटीला ठेवली आहे, झालं आहे सगळं. हो की नाही पिल्लू? हो की नाही का? चला पटापट कामं आवरूया, चला भूत भूत कामं आवरूया चला. तर मंडळी आताच लाईव्ह माझी संपली आहे घेऊन. हे बघा आता जस्ट आम्ही <laughs> बराच वेळ झालेला आहे बघा, साडेचार वाजलेत. किती वाजता चालू केलं होतं मी? I think मला वाटतं दीड का पावणे दोनच्या दरम्यान चालू केलं होतं. मग मी त्याच्यामध्ये जेवले वगैरे, भांडी पण घासली मध्येच, आणि आताच लाईव्ह स्टार्ट संपली. आणि माझ्यासोबत तर ही इकडे अशी आहे बघा, दिसते तुम्हाला? चल पिलू चला आता आतमध्ये जाऊया, चला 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 चलो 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 ये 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 चल ये, हां ये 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 ये. आता येईल बघा कशी अनामिका. ये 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 पिलू पिलू ये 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 लवकर ये, हां ये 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 सोना ये ये. हे आली आली बघा बघा कशी येते. ये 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 पिलू ये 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 लवकर लवकर ये लवकर लवकर ये ये लवकर लवकर ये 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 ये. आली आली आमची अनामिका आली. आणि इकडे अनामिकाचं पिंजरा आहे. हे बघा अनामिकाला दिलं तर केळं खायला, पण तिने थोडंसं खाल्लं. आणि जरा आता पाणी पिते मी.
बराच उशीर झाला. तर असा वेळ कुठे निघून जातो काही कळत नाही. आणि आता बाकीची कामं मला आवरायची आहेत, जी आता पुढची आहेत ती. जरा मध्ये मध्ये लाईटसुद्धा जात होती, तर थोडा प्रॉब्लेम होत होता लाईव्हमध्ये, पण असो ठीक आहे. आणि माझं ॲक्च्युली काय झालं, माझं मोबाईलमधलं नेट पण मला वाटतं आजच नेट पॅक माझा संपणार आहे बहुतेक, कारण मला ना सारखे मेसेज येत आहेत, तुम्ही करा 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 रिचार्ज करा. तर चेतनला आता जरा फोन करते मी आणि जरा सांगते चेक कर की आजच संपणार आहे की कधी संपणार आहे ते. नमस्कार मंडळी, तर गुड इव्हनिंग. संध्याकाळ झालेली आहे बघा, प्रकाश आहे बाहेर आणि चेतन आता जस्ट आलाय कामावरून. हे बघा इथे, अरे कुठे गेला चेतन, कुठे गेला? हो हो दिसत नाहीये <laughs> इथे. आणि आमची अनु तिकडे बसली आहे विंडोवरती. जरा चेतनला चहा वगैरे आता ठेवली आहे बघा, मी पण घेतली नाही अजून, घ्यायची आहे चहा. हे बघा, तर इथे अशी चहा वगैरे झालेली आहे. आणि हे बघा इथे मी काय करते माहिती आहे का, नाही का ती दुपारी भाजी ठेवली होती मी हे करून आपलं चिरून ठेवली नव्हती का ती शेवग्याची. हे बघा त्याला आहे ना असं जरा थोडंसं भाजून घ्यायचं त्या भाजीला. हे बघा असं ते मी आता भाजून घेते, थोडंसं परतायचं असं, जसं की आपण कारल्याची भाजी किंवा जेव्हा कारलं कट करतो ना त्यावेळेला नाही का कारलं किंवा पडवळ आपण कसं मिठामध्ये चुरतो, तशी ही जी भाजी आहे ना ती जरा हिला चुरत नाही आम्ही, असं जरा थोडीशी ना गरम करून घ्यायची तिला, म्हणजे असं हे बघा गरम करते मी तिला. हे बघा अशी पहिल्यांदा गरम करायची थोडंसं असं, म्हणजे वास बघा किती मस्त सुटलाय माहिती आहे, काय सांगू तुम्हाला, उग्रसपणा असतो ना तो जरा घालवायचा असतो त्यातला. तर अशी भाजी आहे शेवग्याच्या पाल्याची. तर आता चहा घेतोय आम्ही, तर म्हटलं चहा घेईपर्यंत ही भाजी म्हटलं जरा असं भाजून ठेवते थोडंफार असं परतून थोडीशी, तर तोपर्यंत थंड होईल ना. आणि तुम्हाला माहिती आहे का ही ना हे बघा आता अशी झाली आहे, हे बघा दिसते तुम्हाला, हे बघा अशी झाली आहे ना एकदम अशी. <laughs> तर तिला ना जेव्हा आपण पाणी त्याच्यामध्ये ऍड करतो की नाही आता, म्हणजे धुणार ना मी तिला आता, आता मी तिला तीन चार वेळा परत धुवून काढणार चांगली, मग ती धुतल्यावर परत अशीच होतात पानं माहिती आहे का, जशी टवटवीत हिरवीगार असतात ना त्याच प्रकारची होतात. हे बघा तर इकडे असं मी जरा हे बघा चालू आहे माझं, हे बघा असं भाजायचं, हे बघा असं अशा प्रकारे, हे बघा दिसली, हे बघा अशा प्रकारे. तर चला चला चहा वगैरे घेतो, चेतनला जरा चहा देते.
म्हणजे मी बाजारातून जाऊन आलो आणि मी बघा काय काय आज आणलंय. इथे आणलेत फुलं आणि हे ड्रॅगन फ्रूट आणलंय. ते बघा शेवग्याच्या पाल्याची भाजी आणली आहे, ते मेथीची भाजी आहे, आता पावसात आली आहे मस्त. केळी आणल्यात बघा, ही गावठी केळी, बटाटे आणि या शेवग्याच्या शेंगा आणि मक्का पण आणलाय बघा. हे बघा हे सगळं घेऊन आलो मी बाजारातून. आणि हे बघा ममता इकडे बसली आहे, पुस्तक वाचते ती. आणि अनामिका तुम्हाला दाखवतो, अनामिकाचं काय चालू आहे बघा. अनामिकाला पण केळं घातलं आहे, पण ती आता इथे खाली गेली आहे पलंगाच्या. अनामिका बाहेर ये, शोना बाहेर गेली, आतमध्ये गेली ती. ठीक आहे, नंतर आले की दाखवतो तुम्हाला.
आणि इकडे बघा माझं काय काम चाललंय. जरा मेथीची चेतन ना एक जुडी घेऊन आला होता. हे बघा वीस रुपयाला एक जुडी आहे. हे बघा जरा असं कट केलंय मी तिला चाकूने. आणि ना अशी जरा हे बघा हे करून घेते ना बारीक बारीक. हे बघा अशीच कुटायची, शिरायची नाही, असंच करते बघा बारीक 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 असं असं करून घ्यायचं. तरी जरा मस्तपैकी घेते जरा ही मोडून. छान आणली आहे भाजी, खूप चांगली आहे चेतन ही आली. आणि तिकडे बघा एक जुडी घेऊन आलाय तो, हे पण हे बघा शेवग्याचा पाला. हे बघा आता सध्या जरा आहे मार्केटमध्ये, तोवर खायचं आपण, खाऊन घ्यायचं. हे बघा खूप सुंदर लागते ना भाजी. त्या दिवशी चेतनला आवडली, बनवली होती म्हणून चेतन परत घेऊन आलाय. हे बघा ही एक जुडी आणली आहे, हे अशी मस्तपैकी छान आहे की नाही, कोवळी कोवळी मस्त आणि एकदमच ही आहे ताजी आहे. आणि मेथी पण बघा किती फ्रेश आहे, मस्त आहे की नाही एकदम, खूप छान आहे मेथी. आणि बऱ्याच दिवसानंतर मेथीची भाजी करणार आहोत आम्ही. <laughs> खूप दिवस झाले केली नव्हती माहिती आहे का. जर आता ठेवते हे करून, हे बघा साफ करून ठेवते, म्हणजे कसं जरा उद्याला मला बरं पडेल ना, आहे की नाही करायला.
कशी चढले बघा अनामिका, बघा बघा काय चालू आहे त्याच्या पायाला,
मस्त लटकत होती बराच वेळ झाला. तू उपाय म्हणून जिथे हे राक्षस ठाण मांडून बसतात तिथे ये.
काय चालू आहे बघा. आता इथे वाचतंय जरा मस्त.
बहिर्मुख वृत्तीचा संयमाचा आवर घालून जर तू तीच वृत्ती अंतर्मुख करशील, ती आत्मतत्वांचे एकरूप करण्याचा प्रयत्न करशील, मनोनिग्रहाने या इंद्रियाचे दमन करशील, त्यांच्या स्वैरपणास बंधनाचे अंतर घालशील, तरच तुला जीव आणि बघा इकडे काय चालू आहे माझं.
अनामिकाचं बघा काय चालू आहे बघा, कुठे चढतंय तिथे बघा. आता चढली माझ्या पायावरती बघा. आली अनामिका शोना वरती आली बघा आमची.
हे बघा जरा असे मक्के आहेत ना, जरा हे बघा सोलून घेते. हे बघा असं सकाळी जरा ना चेतनला एक दिला होता उकडून डब्यामधून अर्धा अर्धा. हे बघा मग चेतनने खाल्लाय तो. आणि इकडे अनामिका बघा अशी बसली आहे, हो ना ग पिल्लू, आणि खाते मका आवडीने. आणि अनामिकाने हे बघा सगळं काय करून टाकलं, हे बघा दिसतंय तुम्हाला सगळीकडे पेरलेत तिने, इकडे पासून इकडे पूर्ण पूर्ण पेरलेत आणि ते तिकडपर्यंत पेरलेत सगळे, दिसतात तुम्हाला ते बघा. अनामिकाच्या पिंजऱ्यावर पण तुम्हाला दिसतंय का तिकडे तो मका आहे, मक्याचा एवढा भाग आहे ना, तिला दिला होता मी कट करून दुसऱ्या मक्यातला. तर आता हे असे मस्तपैकी दाणे मिळालेत आपल्याला, हे बघा असे छान. यांना आता मस्त जरा फ्राय करायचं आणि छान मस्त त्याच्यामध्ये टाकायचं जरा मस्तपैकी मीठ आणि थोडंसं तिखट, लिंबू पिळायचं आणि खायचं, हो की नाही पिल्लू? आणि खायचं, हो की नाही सोना? कसं खाणार पिल्लू, कसं खाणार आहे सांग? अनामिकाने तर खाल्ला मका बाई आमच्या आधीच, हो की नाही? पिल्लू तर आमची कच्चं खाते ना, हो की नाही का पिल्लू? तू खाल्लंस की नाही सोनू सांग, तू खाल्लंस की नाही सांग? हां खाल्लं खाल्लं तिने, खाल्लं तिने, है की नाही? घे हे घे हे घे. आले पल्ला आमच्या सोनूचं, थांबा देते. हे घे हे घे हे घे हे घे हे घे हे घे, हां खा. नकोय वाटतं आता, झालंय तिचं खाऊन. चला मस्त जरा पटकन घेते हे जरा काढून, शिल्लक दाणे येते आणि जरा करूया. <laughs> आणि अशा प्रकारे हे बघा इकडे मस्त असे ना आता फ्राय केले छानपैकी. हे बघा मस्त थोडंसं तिखट.
ओके
हा आणि चेतनला देते आता खायला, घ्या दोघांनी थोडं थोडं खाणार आहोत आम्ही आता.
येस. हम्म बघतो कसं पण.
जरा टेस्ट कर चेतन, बघ बरोबर झालेत का सांग जरा, जरा व्यवस्थित लागतंय का. हां
हम्म बरोबर.
गरम आहेत ना?
हम्म मस्त आला.
गरम आहे ते बघा. पिल्लू मस्त आहे.
हम्म
आणि सोनू इकडे बसले खाली, हे बघा इथे असे. चल मग खाऊन घे लवकर लवकर, कारण आता पाणी वगैरे पण येणार आहे. आणि मग नंतर तिला धु धुणार आणि नंतर फोडणीला देणार, कांदा वगैरे सगळं घालायचं त्याच्यामध्ये, मस्त लागते खूप. ओलं खोबरं, हिरवी मिरची आणि तुम्ही काय पण त्याच्यामध्ये कुठली पण डाळ वगैरे ॲड करू शकता, खूप चांगली लागते भाजी. ही कुठली झोपायची पद्धत आहे तुम्ही सांगा. <laughs> लोळतोय लोळतोय. काय काय चाललंय? काय चाललंय काय चाललंय तुमच्या? हा हो हो ए खा ना केळं, खा ना केळं, खा ना तू पिल्लू. का ग का खात नाहीस तू? खा ना तू. हा बघा बघा बघा, मस्ती मस्ती. बरं बघा बाहेर किती प्रकाश आहे, दिसतोय तुम्हाला? बाहेर खूप प्रकाश आहे, पण ना लाईट लावावी लागते घरामध्ये, अंधार होतो अंधार.
काय धरती ऐसे
चला मंडळी, आता जरा माझं झालं हरिपाठ वगैरे वाचून जरा देवाचं. चेतनचं पण तिकडे वाचन चालू आहे वाटतं. हो चेतन पण वाचतोय ते बघा, चेतनचं पण चालू आहे वाचन आहे बघा,
मिळावे लागे ते शिकवंत व्यापी वेगे तेवी पूर्ण समाधानी
चेतनचं पण वाचन आहे, चेतन पण वाचन करतोय. आणि मी आता जरा हे बघा भात लावलाय कुकरला आणि आता जस्ट जरा भाजी घालून घेते फोडणीला की मग झालं. कारण की कसं आहे ना की नंतर परत आता हे पण येणार, काय म्हणतात ते, पाणी पण येईल, मग ते पण भरायचं आहे मला, असं आहे ते. आणि आता जरा लवकर लाईव्ह स्टार्ट करणार आहोत. म्हणजे कसं जरा लवकर लाईव्ह स्टार्ट केलं ना का बरं पडतं, म्हणजे कसं रात्री आवरून म्हणजे झोपायला बरं पडतं, कारण सकाळी उठायचं असतं ना म्हणून. बापरे बरं झालं बघा, चण्याची डाळ भिजत घालायची मला. तर चण्याची डाळ भिजत घालते, नाहीतर विसरायला होईल माहिती आहे का, असं विसरायला होतं. मग मी काय करते माहिती आहे का, जेव्हा जेव्हा मला असं आठवण येते होते ना त्यावेळेलाच मी हे करून ठेवते, काय म्हणतात ते, थोडंसं असं कामं करून ठेवते किंवा काय भिजत घालायचं असेल तर मी असं पुढे ओट्यावर वगैरे काढून ठेवते, म्हणजे कसं मला बरं पडतं ते हे करायला. नाहीतर मग ना सगळी कामं झाली कामं त्यानंतर ना विसरून जायला होतं, म्हणजे असं होतच नाही की अरे बापरे. आणि सकाळी उठल्यावर नंतर मग असं होतं की अरे यार विसरलो, घालायचं होतं वगैरे, असं सगळं होतं ते. <laughs> म्हणून मग आता मी काढून ठेवते ते पण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चला आता पटकन भाजी फोडणीला घालते, जरा शिट्टी होऊ दे कुकरला, तीन शिट्ट्या काढते, तीन शिट्ट्या होते जरा भाताला. आणि मग नंतर मस्तपैकी जरा भाजी घालते फोडणीला. आणि थोडा वेळ जरा मग कपडे फोल्ड करायचे आहेत माझे जे आहेत ते, ते कामाचं राहिले आता. कपडे फोल्ड करायचे आहेत आणि जे बाकीचे कपडे आहेत ना जरा एक्स्ट्रा होते चेतनचे वगैरे, ते मी धुतले आता मग असे लाईव्ह संपल्यानंतर, मग ते पण सुकत घालायचे आहेत मला. अशी कामं आहेत बरीचशी. हे बघा असेच आहेत अजून, ते दाखवते तुम्हाला ह्याच्यामध्ये मशीनमध्ये. हे बघा
तर वंशाची वृद्धी थांबते.
हे बघा असे सुकत घालायचे आहेत.
त्यामुळे सर्वस्व पूर्वजांचे अपमान उद्या कुळाकडून
ॲक्च्युली काय केलं होतं मी, कारण की जास्त पाणी नव्हतं ना तेवढं, म्हणून मी कपडे हाताने धुतले आणि नंतर मग ड्रायरला फक्त लावणार आता, म्हणजे लावून घेतले ड्रायरला, असं केलं मग. कारण की कपडे तेवढं पाणी नव्हतं ना टाकीमध्ये मशीन लावायला, म्हणून मशीन नाही लावली, हाताने धुवून घेतले आणि नंतर फक्त ड्रायरसाठी मशीन लावले, कारण पाऊस पडतोय बाहेर, मग कपडे सुकणार नाहीत, म्हणून मी जरा डोकं लावले, ड्रायर करून घेतले फक्त मशीनमध्ये. तर तुम्ही पण असंच करा, जर शक्य नसेल किंवा कमी जरी कपडे असतील आपल्या दोघांचे, चौघांचे किंवा तिघांचे वगैरे असं, तर आपण तेच करायचं, हाताने धुवायचे आणि ड्रायरला लावून घ्यायचे, असं करायचं. तर मी पण तेच करते. बघा केस कसे बाहेर आले, ड्रायरला लावले की छान होतं, मग ते हँगरला वगैरे लावल्यात ना तुम्ही का सुकतात रात्रीच, कारण उद्या सकाळी पाहिजे असतील ना काही तर मग मिळून जातात आपल्याला, असं होतं ते.